मला अरे टायमर आहे का ह्याला?
अरे काय अरे, आमचा किन्नर सारखाच लाईट बंद करतोय.
एक एक सेकंद. अच्छा.
आमचा किन्नर सारखाच लाईट बंद करतोय, त्यामुळे आपण नवीन व्लॉग मध्ये नवीन ठिकाणी भेटू.
पाणी प्यायचंय.
मित्रांनो नमस्कार. आज आपण चाललेलो आहोत भीमाशंकरला. गाडीची थोडीशी पेटपूजा करून आपण निघालो आहोत भीमाशंकरच्या दिशेने आणि आज आपला प्रवास सुरू होणार आहे खळखळून हसणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत. तर हे आहेत आजचे आपले सहप्रवासी
से हाय बारामतीकर.
बसू दे तिला.
मित्रांनो, खूप मोठा स्कॅम झालाय माझ्यासोबत.
मी घेऊन आले. मी
ह्या विंडो सीट साठी खूप मोठा स्कॅम झालेला आहे.
Hello guys, good morning. Good morning.
आणि हे आमचे खुळखुळे सहप्रवासी.
श्रेयासाठी.
दादा मला फेमस करशील. बासकी दादा बासकी.
हा, एकदा हसून दाखव.
संपलं.
संपलं का?
दादा काय हा प्रकार?
नीट पोच द्या बरं का. चिंट पाकट
चिंट पाक.
निघत आहे.
ताई 20 रुपये जमा करा.
खळखळून हसल्यामुळं कडकडून भुका लागल्या होत्या. मग आम्ही थांबलो राजगुरुनगरला. राजगुरुनगरच्या अत्यंत फेमस अशा आकाश मिसळ हाऊसला.
लेट कमर्स. हाय. हत्ती खरा आहे का खोटा आहे ह्या प्रश्नचिन्हात पडलेले आमचे लोक आहेत बघा.
अत्यंत हुबेहूब दिसणाऱ्या हत्तीच्या लोक अक्षरशः पाया पडत होते.
हे पहा मित्रांनो,
हे आमचे बाबा.
बाबा काय म्हणतायत तुम्हाला?
बाबा म्हणतात छान बाबा डोळा मारतात, डोळा.
बाबा म्हणतात छान दिसताय तुम्ही.
आणि मला डोळा मारतायत आणि सांगतायत की मी कसा खोटं बोललो.
बघायचं का? बाबा लय भारी.
बाबांना जास्त गुरवाळू नको रे. बाबांची विचारपूस करताना.
बाबा जेवले का? बाबा
अरे बाबांचंच हॉटेल आहे.
बाबा लय भारी. बाबा बाय बाय. बाबा मी कशी दिसते? छान बघ, छान दिसते म्हणले.
हा ब्लॉगर आलाय आता.
वा, एक नंबर, सुंदर.
कशी आहे इडली?
केळीच्या पानांवर वाढलेली, अत्यंत सुंदर, इतका सुंदर वास येत आहे, त्याच्यामुळे मला इडली खावीशी वाटते. खूप सुंदर, खूप जास्त सुंदर आहे, मस्त.
मनसोक्त नाश्ता करून अत्यंत तृप्त होऊन चाललोय मित्रांनो. या हॉटेलची समीक्षा काय करणार मित्रांनो, अत्यंत सुंदर आणि चविष्ट असा नाश्ता होता. तुम्ही या हॉटेलला नक्की थांबा आणि तुमचे रिव्ह्यूज म्हणजे समीक्षा नक्की कळवा.
हाय हाय मुलांना, कसं वाटतंय तुम्हाला? पोट भरून नाश्ता झाला का? 8 इडल्या, 4 पोहे आणि
9:30 9:45 वाजता आम्ही पोहोचलो भीमाशंकरपासून अवघ्या 5 ते 7 किलोमीटर अंतरावरती.
कसं वाटतंय
खूप छान.
वातावरण?
वातावरण एकदम सुंदर आहे.
रविवार आणि सलग सुट्ट्यांमुळं प्रशासनाने घेतलेला निर्णय अत्यंत स्तुत्य. तर आपल्याला इथून पुढचा प्रवास करावा लागणार आहे आपल्याला लाल परीने.
कसं वाटतंय तुम्हाला?
आता आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत भीमाशंकरच्या बस स्टॉप लाल परिमल. हे बघा,
पण बस स्टॉपवरचा सुगंध अजूनही नाकातून जाता जात नाहीये. फक्त ST बस आणि काही खाजगी वाहनं सोडल्यामुळं प्रवाशांची थोडीफार गैरसोय तर होतीच. बसस्थानकावरच्या स्वच्छता आणि घाणेरडा वास याच्यामुळे तोच किळसवाणा अनुभव पुन्हा एकदा आला.
पोहोचलो आहोत भीमाशंकर मध्ये आणि आता आहोत भीमाशंकरच्या बस स्थानकावर. तर चला पुढचा प्रवास चालू करूया. तर भीमाशंकरच्या बस स्थानकापासून पुढे पायवाट आहे, त्या पायवाट्याने आता आपण चालू.
मोठ्यानी.
पायवाट नाहीये, म्हणजे असा एक रोड आहे मंदिरापर्यंत जाण्यासाठी. आता त्या रोडने आपण चालत चाललोय. आता किती लांब आहे ते एक्झॅक्टली माहिती नाही, पोहोचल्यानंतर सांगते.
ओके,
आमच्या भुगाला जा ना.
हे आमची बुगा.
कुठे आलं बुगा आपण?
कुठं आलोय आपण?
लय गर्दी आहे.
हा ना.
जाऊ द्या मला लवकर.
अजून एकदा तीनदा हसायचं असतं.
तीनदा कसं हसत? किती गर्दी आहे.
गर्दी दाखवा, गर्दी दाखवा.
गर्दी दाख मित्रांनो, मित्रांनो, तुम्ही हिच्याकडे बघूनच कळू शकता की तुम्हाला किती गर्दी आहे.
पुढे भयानक गर्दी आहे आणि खूप धुकं पसरलेलं आहे सगळीकडे, फक्त धुकं.
पहा गर्दी
चार पावलं चालून आम्ही लाईनला लागलेलो आहोत.
कशी.
प्रत्येक ठिकाणी मंदिराच्या आवारात असे फुलांनी सजवलेले गुच्छ आपल्याला दिसतील. सकाळचे 10 वाजले होते आणि अत्यंत सुंदर अशा सकाळच्या प्रहरामध्ये आम्ही दर्शनाच्या रांगेमध्ये उभा होतो. आता इथून पुढे मात्र खरी गंमत सुरू झाली.
ST स्थानकापासून 1 किलोमीटर अंतरापासून लाईन चालू होती, तब्बल 1 किलोमीटर.
कष्ट, सातत्य आणि निष्ठा याची पूर्ण जाणीव असलेला हा मुलगा कसा कष्ट करतोय मित्रांनो बघा.
दादा, शाळेला सुट्टी का? वा वा, छान. कितवीला आहे? 5वी. छान.
दर्शनाच्या लाईनला थांबून थांबून कंटाळलोय, म्हणून हे थोडस पोट पाण्यासाठी एकदम शांत निवांत खाणं चालू आहे. संपलं तरी ते टाकून द्यायचं नाहीये आता. आता ते खिशात ठेवणार आहेत. इकडचा कचरा बघून त्यांना वैताग आलाय, त्यामुळे आता स्वतः ते कचरा करू शकत नाहीयेत. आता ह्याची गडी घातली, आता हे खिशात जाईल. हातातच ठेवलंय अजून, खिशात तर काय ठेवलं नाही. शंख शंख वाजवण्याचा प्रयत्न करताना दोन नादान जीव.
आता वाजली आहेत दुपारचे 2. उभा राहून दर्शन, बसण्याची कोणतीही सोय नाहीये.
दर्शन रांगेत थांबून तब्बल 2.5 तास झालेत आणि आता आम्ही प्रवेशद्वारापाशीच आहे. तब्बल 2.5 तास दर्शनासाठी लागले.
लाईनीला उभं राहून अजून दर्शन होईना आमचं.
किती तास झालेत?
अजून 2 तास लागणार आहे.
हे बघा इकडं, 3 तास लाईनला थांबल्यामुळे नाराज झालेले कार्यकर्ते, 5 तासात कंटाळलेले हे लोक आणि हा एक मनुष्य 5 तासांनी ढळला नाही. हा एकमेव माणूस आणि हा दुसरा हायजेनिक माणूस. <laughs>
आता वाजलेले आहेत 4, 10 ते 4, तब्बल 6 तास झाले आम्ही दर्शन रांगेत थांबलेलो आहोत.
नाही. <laughs>
तब्बल 6 तासानंतर मंदिराचा गाभारा दिसलाय. प्रचंड आनंद होतोय.
तब्बल 6:30 वाजता आमचं दर्शन झालं. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल, शनिवार रविवार सोडून तुम्ही कधी पण या.
एकदम फॉगी वातावरण झालंय.
पूर्ण दिवस दर्शन रांगेत थांबून देवाने आमच्या संयमाची परीक्षाच बघितली जणू. आणि ज्यांच्यामुळं आमची ट्रिप सक्सेसफुल होऊ शकली ह्याच त्या आमच्या ताई.
वाजलेले आहेत 6:08. आता आम्ही परतीच्या मार्गाने निघालेलो आहे, पण आमच्या इन्फ्लुएन्सरला पुनश्च एकदा कसं तरी होतंय, ते कसं तरीचा मार्ग म्हणून त्यांनी आता चहा घेतलाय.
चहा घेतलेला आहे.
<laughs> आता कसं वाटतंय?
आता एकदम फ्रेश वाटतंय, छान.
छान ना? ओके. मस्त असं फॉगी फॉगी वातावरण झालेलं आहे. सॉरी, फॉगी फॉगी नाही, काय म्हणता येईल ह्याला, धुके धुके वातावरण झालेलं आहे.
ST पकडण्यासाठी सगळ्यांचीच किती धांदल उडाली ते बघा. आणि हाच तो चेहरा आहे ज्यांनी 7 तास दर्शन रांगेत थांबून दर्शन घेतल्याचा. तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.